वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे आणि व्यावहारिक संबंध आहेत. या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> धनंजय मुंडे यांचा बराचसा व्यवहार हा वाल्मिक कराड पाहतो हे वेळोवेळी वेगवेगळ्या मीडियाच्या, सोशल मीडियाच्या किंवा इतर माध्यमातून आपल्यासमोर आलेलेच आहे. <coughs> व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री धनंजय मुंडे ह्या डायरेक्टर आहेत आणि या कंपनीमध्ये वाल्मिक कराड हे डायरेक्टर आहेत. मग यांचा संबंध आहे का नाही? मग मंत्र्याशी जर एखाद्या आरोपीचा संबंध येत असेल तर त्याची पोलीस कशी चौकशी करणार, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. याशिवाय या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या कंपनीनं <coughs> दोन हजार बावीसमध्ये त्याचं उत्पन्न दाखवलेलं आहे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये. आणि जर यात पार्टनर किंवा डायरेक्टर जर असेल किंवा रिलेटेड पार्टीजमध्ये जर वाल्मिक कराड असेल तर मग त्याची चौकशी कशी केली जाईल, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आता कंपनी एकत्र आहे, जमीन एकत्र आहे, मग यांचे व्यवहार नाहीत कसं काय म्हणता येईल? आणखी एक कंपनी आहे आणि तिचं नाव आहे जगमित्र शुगर्स. या जगमित्र शुगर्सला बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील पूस येथे अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे जमीन ही आहे आणि या सातबारावर धनंजय मुंडे आणि मुखत्यारपत्र दिलेलं आहे वाल्मिक कराड आणि सूर्यभान मुंडे. आता जर स्वतः मंत्र्याचं नाव या सातबारावर आहे, वाल्मिक कराडचं आहे, तर मग वाल्मिक कराडची तपासणी कशी होईल? <coughs> पोलीस निष्पक्ष चौकशी करू शकतील का? हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. वाल्मिक कराडवर जवळपास पंधरा गुन्हे आहेत आणि तरीही तो परळी विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अध्यक्ष आहे, आजही अध्यक्ष आहे तो. मग हा कोणाच्या आशीर्वादानं अध्यक्ष झाला, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. याशिवाय हा वाल्मिक कराड ज्यावेळेस त्याला तो सरेंडर झाला, पहा त्याला काय ताफा, काय यंत्रणा, काय दिमतीला, आणि ज्यावेळेस त्याला पुण्यावरून बीडला आणलं, केजला आणलं, तर त्याच्यासोबत एक सराईत गुन्हेगार गोट्या गित्ते नावाचा सराईत गुन्हेगार पोलिसांच्या ताफ्यात होता.
इथं जितेंद्र आव्हाड हे नेते असं सांगतात की या गोट्या गित्तेनंच बापू आंधळेला गोळी घातलेली आहे. आता ते तपासात येईल काय असेल, पण असे सराईत गुन्हेगार असतील, एस आय टीमध्ये यांच्याजवळचे पोलीस येत असतील. आपण पाहिलं की धनंजय मुंडेच्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तिथं <coughs> विघ्ने नावाचा अधिकारी, पोलीस अधिकारी हा वाल्मिक कराडला आलिंगन देतोय. म्हणजे असं असेल तर तिथं हा तपास निष्पक्ष कसा होईल हाच प्रश्न, बाकी काहीही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडाचा मावस भाऊ हा विष्णू चाटे, जो केजचा राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होता, आता त्याला पदावरून काढलेला आहे, तर तो तपासात सहकार्य करत नाही. त्यानं आपला मोबाईल अद्यापपर्यंत तपास यंत्रणांना दिला नाही. म्हणजे हे एवढे दिवस जे फि फिरले, बोंबलत फिरले, तर यांनी पुरावे नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे गृह खात्याचं अपयश आहे की आरोपी स्वतःहून आलेले आहेत, यांना पकडलेलं नाही. तो विष्णू चाटे स्वतःहून आला, हा वाल्मिक स्वतःहून आला. जर अशी परिस्थिती असेल तर मग न्याय काय मिळणार आहे? आज एक महिना होऊन गेला, अद्यापही एक मारेकरी मोकाट फिरतोय. आणि ज्या गाड्यांनी त्यांना आणून सोडलं, ज्या लोकांनी त्यांना मदती केल्या, त्या लोकांना या तपास यंत्रणा अद्याप ताब्यात का घेत नसाव्यात, हाही मोठा प्रश्न या निमित्ताने येतो. जरांगे पाटील फक्त म्हणले की संतोष भैया देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना जर कोणी धमक्या देत असेल तर घरात घुसून मारू, असं जरांगे पाटील म्हटले. तर जर गुंडासाठी ते बोलले असतील तर मग पुन्हा जातीच्या समर्थनार्थ किंवा नेत्याच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्याचं काय काम आहे? इथं कसला ओबीसीवर अन्याय होतोय? काय संबंध ओबीसीचा? इथं त्याला हाल हाल करून मारलेला आहे, त्यावेळेस तुम्ही ओबीसी नव्हते का? म्हणजे हे सगळं गंभीर घटना या ठिकाणी आहे. आणि राज्यात मोठ्या प्रमाणावर आता मोर्चे त्या ठिकाणी निघत आहेत. रेणापूरला मोर्चा निघाला, बीडला तर प्रचंड असा मोर्चा निघाला, परभणीला मोर्चा निघाला, पैठणला मोर्चा निघाला, याशिवाय पुण्याला मोर्चा निघाला. आता छत्रपती संभाजीनगरचा मोर्चा आहे, जालन्याचा मोर्चा प्रस्तावित आहे, वाशिमचा मोर्चा प्रस्तावित आहे. अनेक मोर्चे या ठिकाणी निघणार आहे. कारण न्याय मिळत नसेल तर तो मागून घ्यावाच लागेल. जर गुन्हेगाराच्या समर्थनार्थ तुम्ही मोर्चे काढत असाल तर हे भारतीय राज्यघटनेला काळीमा फासणारा प्रकार असेल. हे हे असं कुठं सांगितलं का राज्यघटनेमध्ये? ही गंभीर आहे, ही घटनेच्या विरोधात आहे जर तुम्ही गुन्हेगाराचं समर्थन करत असाल तर. आणि <coughs> जातीच्या नावाखाली नुसता नंगानाच या ठिकाणी लावलेला आहे. अहो, ज्या जी गोष्ट चुकीची आहे त्याला चुकीचं म्हणा तुम्ही, त्यात दुमत असण्याचं कारण नाही.
परंतु आरोपी जर एखाद्या जातीचा आहे आणि त्याला वाचवायचं आहे आणि यासाठी मोर्चे काढले जातात. हा सुपारीबाज लक्ष्मण हाके हा खाल्ल्या मिठाला दगत आहे. त्या वाल्मिक कराडनं त्याला खाऊ पिऊ घातलेला आहे आणि त्याला सपोर्ट केलेला आहे. एवढंच नाही तर धनंजय मुंडे मंत्री असताना स्वतः त्या वडीगोद्रीला पुलाखाली स्वतः जाऊन बसलेले आहेत अंधारामध्ये. हे सगळे जग जाहीर आहे. एवढंच नाही, पंकजाताईसुद्धा जाऊन बसलेले आहेत आणि त्यांनाच तिथं काय सालस उपोषण, गोंडस उपोषण, गोंडस बाळ दिसलेलं आहे. तर हे हे प्रकार कशातून घडलेले आहेत? मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही मंत्री व पदावर असतात, सत्तेवर असता, वेगवेगळ्या ह्याच्यावर असता आणि अशा चुकीच्या गोष्टीला खतपाणी का घालता? चुकीच्या माणसं पुढं का करता?